समाजसेवक पत्रकार राजेश भांगे यांनी एका आदिवासी महीलेचे पाकीट परत केले. समाजसेवक गोरगरीब जनतेसाठी काम करणारे पत्रकार राजेश भांगे यांना मिळाले पैशाचे पाकीट आणि पायातील जोडवे, घराची चावी दिले एका आदिवासी महिलेला परत. 2 दिवसांपूर्वी धसई रामपूर येथील संगीता गणपत मेगाळ, राहणार रामपूर धसई ही महिला दुकानात काहीतरी खरेदी करण्यासाठी गेली होती. सामान घेऊन परत येताना रस्त्याच्या कडेला तिचे पाकीट पडले. राजेश भांगे यांच्या ते लक्षात आले. दुकानातून बाहेर आल्यावर समजलं की समोर एक पाकीट पडलं आहे. 2 दिवस वाट पाहिली, कोणतीही महिला ते पाकीट घ्यायला आली नाही. शेवटी बुधवारी रोजी राजेश भांगे यांनी व्हॉट्सअप ग्रुपवर फोटो टाकले. त्याप्रमाणे रामपूरवरून रात्री 8 वाजता फोन आला, माझ्या आईचं पाकीट हरवलं आहे. मग गुरुवारी सकाळी त्या महिलेचा सन्मान करून पाकीट परत देण्यात आले. यामुळे समाजामध्ये कोणीतरी प्रामाणिक माणूस आहे हे सिद्ध झाले. प्रतिनिधी राजेश भांगे सोबत पुढाकार समाचार, मुरबाड, ठाणे.